हात जोड, हात जोड. नमो तस्स. अजून बोल. भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. आधीच म्हणतो, पूर्ण नाही बोलत का? प्रारब्ध, हे बघ इकडे, चेअर बघ तुझी, खुर्ची कुठे आहे? सायकल उचलून ठेव बेटा, सायकल उचल, उचला, शाबाश, व्हेरी गुड. खुर्ची उचल, खुर्ची व्यवस्थित ठेव बेटा, शाबाश. बसतो का त्याच्यावर? खुर्चीवर बसतो? उभा होतो? उभा झाला. हाय कर. प्रारब्ध, इकडे कर. हाय, हाय कर ना प्रारब्ध. काय आहे? नाही, काय नाही बेटा. काय नाही आहे तिथे? हो आहे, ठीक आहे. बघ इकडे, इकडे बघ. किशी? पंखा. किशी, किशी कर. तिथे कुठे आहे पंखा? तिथे आहे. हो, व्यवस्थित उभा राहा. खाली बैस, खाली बैस, बैस खाली, खाली बैस लवकर. बस, बस ना. नाही. काय करतो? काय करतो? प्रारब्ध पडशील, प्रारब्ध पडशील. जय भीम कर. इकडे बघ, इकडे बघ, बघतो का? ए प्रारब्ध, इकडे बघ बेटा, इकडे बघ ना मम्मीकडे. नाही मग बघत का तू? प्रारब्ध, मी चालली, बाय. जय भीम कर, जय भीम, जय भीम कर ना.
केस कुठे आहे? डोळे, नाक, कान, ओठ, हनुवटी, हनुवटी, मान, पोट, पोट, पोट कुठे आहे तुझं? पोट कुठे आहे सांग ना, सांग ना पिल्लू, पिल्लू प्रारब्ध पोट कुठे आहे सांग ना बेटा. हात कुठे? हात. बाय बाय कर, बाय.